Degloor Times live, तुमच्या विश्वासाचा आवाज.
देगलूर शहरात अखंड भारत संकल्प दिवस, विभाजन विभीषिका स्मृती दिवस आणि स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून भव्य मशाल यात्रा आणि तिरंगा यात्रा काढण्यात आली. शहरातील प्रमुख रस्त्यांवरून निघालेल्या या यात्रेत नागरिक, महिला, युवक, विद्यार्थी आणि विविध सामाजिक संस्थांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले. मशालींचा प्रकाश, हातात फडकणारे तिरंगे आणि देशभक्तीपर घोषणांनी संपूर्ण परिसर देशप्रेमाच्या भावनेने उजळून गेला. या प्रसंगी आमदार जितेश भाऊ अंतापूरकर म्हणाले, आज आपण तीन महत्त्वाचे दिवस एकत्र साजरे करत आहोत. अखंड भारताचा संकल्प आपल्या मनात कायम राहावा. देशाच्या प्रगतीसाठी आपण सर्वांनी एकतेने राहून एकमेकांना साथ देत काम करावे. स्वातंत्र्य दिन हा फक्त आनंदाचा दिवस नाही, तर आपल्या कर्तव्याची आणि जबाबदारीची जाणीव करून देणारा दिवस आहे. कार्यक्रमाचा समारोप राष्ट्रगीताने झाला. यावेळी भाजप शहराध्यक्ष प्रशांत दासरवाड, पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. विविध संस्था व नागरिकांच्या सहभागामुळे देगलूर शहर देशभक्तीच्या भावनेने उजळून गेले.